बाबा, तो बळी रे चांडाळ मेला. आज तुझी सगळी हाडं खिळखिळी करतो असा दम देऊन गेलाय. दुसरं काय रे, मवाली आहे, चार गुंड बरोबर घेऊन यायचा.
हे बघा, तुम्ही निश्चिंत राहा, काही काळजी करू नका. आम्ही
अरे बाबा, तुम्ही कामावर गेले हे बघूनच तो येणार रे. घरात फक्त मी, त्या दोन पोरी आणि ही अशी. मला फार भीती वाटते रे. तुम्हाला थांबता नाही का येणार?
हम्म, थांबू ना. काय हा शंतनू आज लायब्ररी ऐवजी घरातच अभ्यास करेल.
बर.
आणि हा सुधीर सुद्धा.
सुधीर कोण?
सुधीर म्हणालो मी, मी सुधीर म्हणालो.
हा हा
सुधा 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 सुद्धा आहे, जरा धीर धरा असं मला म्हणायचं होतं. पण ते सुधा आणि धीर एकत्र झालं आणि तुम्हाला सुधीर असं ऐकू आलं.
मी काय म्हणते धनी, तुम्ही स्टोअर मध्ये चिठी का नाही पाठवत आजारी असल्याची?
अं. पाठवतो पाठवतो. अं, ही सुद्धा ऑफिसमध्ये चिठी घेऊन जाईल. तुम्ही अगदी निश्चिंत राहा, काही काळजी करू नका.
हो हो हो.
येस,
मी धनंजय मानेचा मित्र, ही चिठ्ठी द्यायला आलोय.
बसा ना.
हो,
आजारी आहेत म्हणजे नेमकं होतंय काय त्यांना?
ते नक्की निदान झालं नाही अजून.
अहो पण काहीतरी असेलच की. खोकला, ताप
ताप ताप ताप तर आहेच.
फार आहे का?
नाही फार नाही, चार डिग्री आहे.
फार जास्त आहे हा ताप.
हा, पण खोकला पण आहे ना, खोकला पण आहे, थांबतच नाही.
काय सांगता काय?
हो, आम्हाला वाटतं ते काय ते गोवर असलं पाहिजे. शिवाय श्वास लागतो, डोकं दुखतं, पोटी दुखतं, म्हणजे थोडक्यात कठीण परिस्थिती आहे. हो,
काहीतरी भलतच झालं हो. पण असे अचानक सिरियस कसे झाले ते?
सिरियस कुठं? चचा सिरियस नाही काही, डॉक्टरने सांगितलं.
माणसांचाच डॉक्टर आहे ना तो?
अर्थात, पण तुम्ही काय काळजी करू नका हो, उद्यापर्यंत आम्ही सगळं बरोबर करू.
तुम्ही?
म्हणजे असं डॉक्टर म्हणाले.
मला फार काळजी वाटते हो. मला इथे चैनच पडणार नाही. मी येऊ का तुमच्या बरोबर?
नको नको, धनंजय जवळ कोणीही जाऊ नका असं डॉक्टरनी बजावलंय. मी जातो, कारण काय तो घरात एकटाच आहे आणि घरात दुसरं कोणी नाहीये. नमस्ते.
निष्कारण दिवस फुकट गेला.
नाही तर काय?
तो लीलाबाईचा पुतळा आलाच नाही.
माझी पण रजा फुकट गेली.
ए?
अरे मी तर वाटच बघत होतो त्या बळीची, त्याचं थोबाड फोडायचं ठरवलं होतं मी.
ए?
ए, पण हा परशा बाहेर काय करतोय?
ए? <laughs> लीलाबाईने त्याला लोकरीचं विणकाम करायला बसवलं बाहेर.
बोंबला परशा आणि विणकाम.
दोन सुलटी, दोन उलटे. मरू दे. धनंजयराव माने काय करून ठेवलं माझं.
लीलाबाई काळभोरांचा बंगला हाच ना?
हो हा, आपल्याला त्यांना भेटायचंय का?
नाही, dhananjay mane इथेच राहतात ना?
हो, इथेच राहतात.
ते आजारी असल्याचं कळलं.
हो, आपण?
आम्ही दोघं स्टोअर्स मध्ये एकत्र काम करतो.
अच्छा अच्छा, चला मी तुम्हाला त्यांची खोली दाखवते.
अहो तुम्ही कशाला त्रास घेता?
हा,
मला खोली दाखवा, मी जाईन. अशा अवघडलेल्या अवस्थेत तुम्ही कशाला?
पहिलीच वेळ आहे ना तुम्ही इथे यायची हो.
हा हा, सावकाश.
चला दाखवते.
हा,
या ना, या या. आमच्या घरात येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत मी नाही करायचं तर कुणी करायचं? या.
आमच्या घरात म्हणजे?
अहो तुम्ही माझ्या ह्यांना भेटायला आलायत ना?
मी नाही समजले.
अहो असं काय करताय? हे माझे मिस्टर, मी मिसेस dhananjay mane.
काय?
मॅडम, मॅडम माझं ऐकून तर घ्या मॅडम. मॅडम तुमचा गैरसमज होतोय मॅडम, ऐकून तर घ्या मॅडम. मॅडम हा नाही ते हा ती आमची मालकीणबाई होती.
धनंजय, काय झालं रे? कोण होती ती बाई? हं?
मी आजारपणाचा खोटा अर्ज पाठवला ना म्हणून ती रागावून गेली.
मनीषा, अगं मनीषा, माझी ही कॅसेट खूप खपली, लोकांनी माझं कौतुक केलं आणि विनस कंपनीने मला.